नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातला <clears throat> Chhatrapati सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे, जवळपास अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्यातच एकमेकावरती टीका टिप्पणी हे चालूच झालेलं आहे. लंगडा पॅनल, अर्धा पॅनल अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे विरोधी पॅनलवरती टीका करून त्याला डॅमेज करण्याचं काम सध्या जोरदार सुरू आहे. अजित पवार यांनी जवळपास एकाच दिवसात सहा ते सात सभा घेतल्या त्या त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून या निवडणुकींची चर्चा ही जोरदार रंगलेली आहे. <clears throat> आता प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे, म्हणजे प्रचाराचा जो जोरदार असा धडाका सुरू आहे. एकीकडे दत्ता मामा भरणे, अजित दादा आणि म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि या कारखान्याचे माजी चेअरमन पृथ्वीराज जाचक अशा तीन मातब्बर नेत्यांचा जोरदार या मतदार या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रचार सुरू आहे. तर विरोधी पक्षाचा म्हणजेच भारतीय जनता पक्षाचाच पॅनल या कारखान्याला आहे, तो तानाजी थोरात यांनी हा पॅनल तयार केला. तर तानाजी थोरात, अविनाश घोलप आणि <clears throat> Murali काका निंबाळकर अशा तीन नेत्यांचा विरोधी पॅनल आहे. तर या पॅनलनं देखील अजित पवारांच्या पॅनलच्या नाकात दम करून सोडलेला आहे. म्हणजे <clears throat> प्रचाराचा जोरदार तडाखा सुरू आहे. एकमेकावरती टीका टिप्पणी जोरात सुरू आहे. एकीकडं विरोधी पॅनलचं मत आहे की अजित पवारांमुळे हा कारखाना तोट्यात गेला, अजित पवारांमुळे या कारखान्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. तर अजितदादा गटाचं असं म्हणणं आहे की हा पॅनल लंगडा आहे, आंधळा आहे, पांगळा आहे, अशा लंगड्या पॅनलला मतदान द्यायचं का? म्हणजे एकंदरीत बघा, विरोधी पक्षाचा जो पॅनल आहे याला सोळा उमेदवार उभे आहेत, त्यामुळं या पॅनलला अजितदादा लंगडा पॅनल असं म्हणतायत. तर मतदारांच्या घराघरी फिरून मतं मागण्याची वेळ ही दोन्ही पॅनलवरती आलेली आहे. कुणी मतं देतंय का मतं देतंय असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. त्यातच ऊन उन्हाचा तडाखा म्हणजे उन्हाळा एवढा वाढलेला आहे की उन्हाचा तडाखा जबरदस्त वाढलेला आहे. आणि याच यातच प्रत्येक उमेदवार हा मतदारांच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय आणि मतं देता का मतं असं विनवण्या केल्या जात आहेत, असंच एकंदरीत आपल्याला दिसतंय. परंतु प्रचार मात्र प्रचार जोरदार शिगेला पोचलेला आहे आणि दोन्ही पक्षाकडून जोरात प्रचाराची यंत्रणा राबवली जात आहे. आता <clears throat> महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील या कारखान्यासाठी दिवस दिवस या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सभा घ्याव्या लागत आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की निवडून येण्याची शक्यता अजितदादा यांच्या पॅनलला देखील फार कमी अशी वाटते. म्हणजे विरोधक कुठलाही विरोधक कसलाही असला तरी विरोधक हा सोपा समजू नये असेच एकंदरीत म्हणता येईल. तर आजच्या पुरता आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.